राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. यातच राज्यपाल नियुक्त नवनिर्वाचित आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी देखील पनवेल येथील याकूबबेन high school and junior college या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. जनता लोकशाहीचा सण उत्स्फूर्तपणे साजरा करतोय आणि उत्तम प्रतिसाद मिळतोय. सोबतच विकासासाठी जनता मतदान करते, असे प्रतिपादन यावेळी आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी केलंय.
तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव उत्साहात सगळी जनता साजरा करते आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जी काही मतदानाची मतदान केंद्राबाहेर रीघ लागली, त्यावरून जनता यावेळेला किती ताकदीनं मतदान करते, किती उत्स्फूर्तता त्यांच्यामध्ये, त्याचं प्रतीक सगळं आपल्या सगळ्यांसमोर आलेलं आहे. आज पनवेलमध्ये मी या ठिकाणी माझा मतदानाचा हक्क बजावला आणि त्यामुळे आज मी पनवेलच्या मतदान केंद्राच्या बाहेरही बघितलं, जनता प्रचंड आशावादी आहे, उत्स्फूर्तता त्यांच्यामध्ये आम्हाला बघायला मिळते आणि विकासासाठी भरभरून मतदान त्या ठिकाणी जनता आज करते, हे त्यांच्याशी बोलल्यावर पण जाणवतं.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान हेच राहणार आहे की मतदानाचा हक्क हा आपल्याला पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे. जो अधिकार एका गरीबाला दिला, तोच अधिकार श्रीमंतालाही दिला. म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता टाटा, बिर्ला, अंबानीला जो मतदानाचा अधिकार आहे, तोच अधिकार आमच्या गरीब बांधवांना सुद्धा आहे आणि त्यामुळे तो अधिकार बजावला पाहिजे. आणि आपल्या विकासासाठी सातत्याने कोण कटिबद्ध आहे, कोण उगाच वल्गना करतं आणि कोण आमचा विकास करू शकतं, कोणी विकास सातत्याने आमच्या डोळ्यासमोर घडवताना दाखवलेला आहे, अशा व्यक्तीच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि तीच भावना आज लोकांच्या मनात आहे आणि त्यामुळे लोक भरभरून मतदान करतात आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीनं निकाल समोर येईल अशी आम्हाला खात्री आहे.
आज तुम्ही पण राज्य
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.